Shirdi नगरपरिषद दोन हजार पंचवीसच्या निवडणूक रणधुमाळीत महायुतीच्या उमेदवारांनी प्रचाराला वेगात सुरुवात केली आहे. नगराध्यक्षा पदाच्या उमेदवार सौ जयश्री ताई थोरात यांच्या नेतृत्वाखाली नगरभरातील मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी जागोजागी बैठका सुरू करण्यात आल्या आहेत. नागरिकांशी थेट संवाद, घराघरात भेटी. महायुतीच्या उमेदवारांनी प्रत्येक प्रभागातील मतदारांशी संवाद साधण्यावर भर दिला आहे. घराघर भेटी, नगरातील नागरिकांना थेट भेटून त्यांच्या समस्या ऐकल्या जात आहेत. गटचर्चा, महिलांसाठी, युवकांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष गटचर्चा आयोजित केल्या जात आहे. सभा, सार्वजनिक सभेत नगराच्या विकासासाठी महायुतीची धोरणे आणि योजना मांडल्या जात आहेत. जयश्री ताई थोरात यांचा संदेश. shirdi च्या नगरपरिषदेत विकासाचे अनेक कामे प्रलंबित आहेत. स्वच्छ पाणी, रस्ते, आरोग्य सुविधा, शाळा, अंगणवाडी यांचे काम आता तातडीने करणे आवश्यक आहे. मला संधी दिल्यास जनतेच्या प्रत्येक समस्येकडे लक्ष देईल, पारदर्शकपणे निर्णय घेईन. त्यांच्या या भूमिकेला नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. प्रचार मोहीम, लोकांचा उत्साह. नगरभरात चालवण्यात येत असलेल्या बैठका आणि घरभेटींमध्ये मतदार उत्साहाने सहभागी होत आहेत. जयश्री ताई हे काम करणारे, प्रामाणिक आणि जनतेच्या समस्यांसाठी समर्पित आहेत, असे मत व्यक्त केले जात आहे. युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिक यांच्याकडून उमेदवाराला विशेष पाठिंबा मिळत आहे. अंतिम टप्प्यातील तयारी. महायुतीच्या प्रचारकर्मी प्रत्येक प्रभागात सक्रिय असून नगराध्यक्षा पदासाठी सौ जयश्री ताई थोरात यांना विजय मिळवून देण्यासाठी एकजूटपणे काम करत आहेत. नगरभरात प्रत्येक नागरिकापर्यंत संदेश पोहोचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. निवडणुकीत नागरिकांचे आवाहन. shirdi च्या नगरपरिषदेच्या विकासासाठी, पारदर्शक नेतृत्वासाठी आणि जनतेच्या समस्यांवर थेट उपाययोजना करण्यासाठी जयश्री ताई थोरात यांना मतदान करा.
प्रथम मी तुमचे स्वागत करते आणि सर्वांना नमस्कार करते. तर आज साईबाबांच्या पावनभूमीमध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, तसेच शालिनीताई विखे पाटील साहेब आणि तसेच सुजय दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या shirdi तले सगळे ज्येष्ठ नेते, ज्यांनी मला shirdi च्या shirdi च्या नगराध्यक्षाच्या उमेदवारीसाठी जो निवडून देण्यात मला सगळ्यांनी निवडून द्यावे आणि ह्या प्रकार नऊ प्रभागामधले घड्याळ चिन्हावर आमचे दोन उमेदवार आहे, यांनाही बहुमताने निवडून द्यावे. आणि आमच्या shirdi त तेवीस उमेदवार आहेत, तेवीस पैकी तेवीस आणि नगर नगराध्यक्ष हे असे चोवीस असे असे आम्ही सर्व उमेदवार आहोत. आणि आणि वेगवेगळ्या ठिकाणी, काही ठिकाणी धनुष्यबाण आहे, काही ठिकाणी कमळ आहे, काही ठिकाणी घड्याळ आहे. असे सर्व shirdi तले जिथं जिथं तुमचे नातेवाईक असतील त्यांना सर्वांना विनंती करते आणि आमच्या सर्व उमेदवाराला निवडून द्यावे अशी तुम्हाला प्रार्थना करते.